म्हणजेच आमचा जे योद्धा आहे मनोज जरांगे पाटील, आतापर्यंत थंडी बघितला नाही, पा-, वा-, ऊन बघितला नाही आणि पाऊस बघितला नाही. तर आम्ही आमच्या घरच्यांना सुद्धा सांगून आलोत की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काय हटायचं नाही आणि येणार पण नाही.
आरक्षणासाठी मुंबईला जाणारच असा निर्धार करणारे मराठे अंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात हे मराठे मुंबईकडे कूच करतील. आता प्रचंड थंडी आहे, पण या थंडीची दमा तमा न बाळगता हे सगळे मराठे अशी शेकोटी पेटवत आता पुढे निघालेले आहेत. त्याच मराठ्यांशी आपण बोलणार आहोत. कुठून आलेत बाबा आणि कशा पद्धतीनं तुम्ही तयारी केलेली आहे?
आम्ही अशा पद्धतीने पद्धतीने तयारी केलेली आहे की भाकरी आणलो सोबत, रात्री जाऊन भाकरी, ठेचा, मिरचू आणि सगळ्यात महत्त्वाचं लिंबाचं रो-, लोणचं, आंब्याचं लोणचं आणि ठेचा आपला, आणि अशा प्रकारे आलो आहोत. आणि परत गव्हाचं पीठ आणलो, ज्वारी, अ, आपलं तांदूळ आणलो आणि, अ, द-, मुगाची डाळ आणलो खिचडी करण्यासाठी.
खाण्याचं सगळं आणलेले आहे. दुसरी तयारी काय केली?
दुसरी तयारी सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर आम्हाला स्वेटर सगळे आहेत, आत्ताच बघितलात तुम्ही सगळ्या गोष्टी पद्धतीने, त्या गोधडे आहेत आमचे कंप्लीट.
किती दिवसाची तयारी केली?
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत ये-, अ, आलेलो आहोत आम्ही, म्हणजे त्या दिवसापर्यंत. आजपर्यंत माझं एक म्हणणं आहे महत्त्वाचं, आजपर्यंत तो माणूस म्हणजेच आमचा जे योद्धा आहे मनोज जरांगे पाटील, आतापर्यंत थंडी बघितला नाही, पा-, वा-, ऊन बघितला नाही आणि पाऊस बघितला नाही. तर आम्ही आमच्या घरच्यांना सुद्धा सांगून आलोत की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काय हटायचं नाही आणि येणार पण नाही.
बरोबर. जशी हे शेकोटी गरम झाले तसेच आता मराठे गरम झाले असं दिसतंय.
आता जीव प्राण जरी गेला तरी आरक्षण घेतल्या बिगर मराठे वापिस जाणार नाही. इथं हजारोच्या संख्येनं एवढ्या थंडीमध्ये पूर्ण एक महिन्याचं साहित्य घेऊन मराठे मुंबईच्या दिशेने कूच करणार व एकही मराठा सगळ्या परिवाराला सांगून आलेला आहे, आता येईन तर आरक्षण घेऊन येईन, नाही तर वापिस येणार नाही.
कुठून आलेत?
आम्ही कन्नडवरनं आलेलो आहे. जय भीमभूमी मकरंदपूर कन्नडमधून मी आलेलो आहे आणि कन्नडमधून कन्नड तालुक्यातून प्रत्येक गावातून एक एक ट्रॅक्टर आणि हजारो मावळे, अन्न पाणी सगळं, किराणा वगैरे सगळे.
तुम्ही काय काय आणलंय?
आम्ही एक क्विंटल गहू, तांदूळ वगैरे सगळं साहित्य जे पंचवीस तीस जणांना व जे काही सोबत येतील त्यांना सुद्धा पुरेल इतकी रसद, वाहन ट्रॅक्टर वगैरे घेऊन सगळे लोक आलेले.
म्हणजे वाहन कोणतं आणलंय? ट्रॅक्टर. तुम्ही कुठून आलेत बाबा?
मी जाफराबादहून आलो.
बरं, तुम्ही कशात आले, काय काय घेऊन आले?
न मी स्वतः एकला आलो, बाकी आता मंडळी आता निघायला तयारी आहे.
हा हा हा
हो, आठ नऊ वाजता इथं तयार आहे, येणार आहे.
बरं, तुम्ही कुठून आले?
माहेर भायगाव.
हा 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 कशानं कशानं आलेत?
छोटा हत्ती.
बरं,
दहा हा दहा अकरा जण आलो आहे मी.
हा
हा, पीठ आणलं, मिरच्या बिरच्या सगळं, तांदूळ बिंदूळ सगळं सगळं साहित्य सगळं संग आणलेलं आहे.
हा.
हां
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही आणि समोर आलोत, आमचे बांधव पाठीमाग येण्याच्या तयार आहेत.
हां बोला. हां सर.
कोणी एकवीस तारखेला येणार आहे, कोणी बावीस तारखेला येणार आहे. ज्या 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 पद्धतीने समजा आमचं सामान संपलं बी तर आम्ही त्याला सगळ्या गोष्टी ते घेऊन येणार आहेत मुंबईपर्यंत.
बरं. हा, तुम्ही कुठून आले?
वैजापूर तालुका छत्रपती.
बरं, काय काय- कशानं आले, काय आणले?
आम्ही गाड्या करून आलेलो आहे.
हम्म.
सर्व साहित्य जसं भावा भावंडांनी सर्वांनी सांगितलं तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी सर्व साहित्य आणलेलं आहे.
बरोबर. तुम्ही कुठून आले?
जोपर्यंत मराठा आरक्षण भेटणार नाही
मी बीड जिल्हा माजलगाव तालुका.
हा, तुम्ही काय कशाने आले?
बेस्टीने आलो मी. काल काल आलो नऊ वाजता.
बरं बरं, हा, काय म्हणले?
जोपर्यंत मराठा आरक्षण भेटणार नाही आणि तोपर्यंत आम्ही मुंबईवरून येणार नाही.
हम्म. बर.
पाठीमागं सुद्धा आम्ही या ठिकाणी
आता आता पायी किती किलोमीटर चालणार?
पायी किलोमीटर जसं बारा वाजेपर्यंत सकाळी नऊ पासून तर बारा वाजेपर्यंत पायी चालणार.
हम्म.
जसं मनोज जरांगे दादांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने सर्व वागणार.
हम्म.
आता मनोज जरांगे दादा जे बांधतील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, ह्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रेरित झालेलो
हम्म. बरोबर. हा, तुम्ही कुठून आले?
मी <clears throat> Nanded जिल्हा <clears throat>
आहे.
बर, कशानं आले?
मुखेड तालुका एस टीनं आलो.
हा
मी पाच दिवस <clears throat> गावामध्ये उपोषणाला बसलो होतो.
हा
एकटाच हाव. अजून काही माणसं येवल्यात मागून.
हा. बर, आता तुम्ही मुंबईपर्यंत जाणार?
जो जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळेपर्यंत आम्ही मुंबईला थांबणार.
वा. आ, आ, सगळे तरुण आहेत, त्याचबरोबर वयोवृद्ध सुद्धा आहेत, जे साठी सत्तर इथल्या वयातले सुद्धा आहेत आणि आरक्षणासाठी
आम्ही सुद्धा उपोषण.
पंच्याहत्तर.
ते पंच्याहत्तर वर्षाचे आहेत आणि आरक्षणासाठी ते मुंबईपर्यंत पायी चालण्याची चालण्याची तयारी दर्शवली आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी होण्यासाठी इथं दाखल झालेले आहेत. असाच हा मराठ्यांचा अ, जो जागर आहे, जो मराठा आहे, तो मुंबईकडे कूच होईल. हळूहळू लोक वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र येतील आणि पुन्हा असा जो वणवा आहे, ही जी आग आहे, ही मराठ्यांच्या मनामध्ये पेटलेली आहे, जी आरक्षण मिळेपर्यंत स्वस्थ बसू देणार नाही. किती थंडी असो, ऊन असो, वारा असो, पण ध्येय गाठणारच. याच उद्देशासाठी ही सगळी लोक सज्ज झाले आहेत आणि थोड्याच वेळात ते निघणार आहेत. मोहम्मद इरफानचं माधव सावरगावे, saam tv, Antarwali Sarati.
एक मराठा आगे बढ़ो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.